काय करू नका, ह्याचं त्याचं वाईट ऐकून आपल्यात काड्या लागण्यापेक्षा झाडे लावा, झाडे जगवा. काय करा? झाडे लावा, झाडे जगवा. कारण काय करा तुम्ही ह्याचं त्याचं वाईट ऐकण्यापेक्षा चांगलं चिंतन करा, चांगले विचार घ्या, चांगलं ऐका, चांगल्या लोकांच्या संगतीत राहावा. नारद नाहीतर ढेकणाच्या संगती हिरा जो भंगला तैस कुसंगे नाडला तैसा साधू.
कुसंगे नाडिला साधू जैसा.
हिरा माहित आहे? हिरा आपल्यात हिरा घेणारे पार्टी आहेत का नाही ते माहित नाही, पण हिरा हा मौल्यवान आहे, रत्न आहे. आणि ते हिरा असा इतका कठीण असतो, त्याला जरी हॅम्बरनं, लोखंडी हॅम्बरनं जरी ठोकला तरी फुटत नाही, तुटत नाही. एक वेळ हॅम्बर मध्ये घुसल एवढा काठिण्य असणारा, त्याला 1300 टेम्परेचर अग्नी लावावा लागतो, त्यावेळी ते वितळतं. आणि असा असणारा हिरा ढेकणाचं रक्त लागलं की काय होतं, भंग पावतं. हे तुकोबाराया सांगतायत कलियुगात. मग असा हिरा, मग आमच्यासारखे तुमच्यासारखे चांगले चांगले हिरे नष्ट व्हायला कारणीभूत काय? ढेकणाची संगत. काय? आणि अशा ढेकणाची संगत वाईट बोलणारी लोक बाजूला करा, ह्याची त्याची निंदा करत असतील बाजूला करा, खाया पिया घालणारी ही पण माणसं बाजूला करा, सहवासात घेऊ नका. तुम्ही जर वाईट आपल्या घरात आणली तर आपल्या घराचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला तैसा नाडला साधू, कुसंगे नाडला ता. एखादा साधू जरी असला आणि इथं मंदिर असं उघड्यावर असेल आणि एखादी चोरी गावची त्याचा पाठलाग करीत असेल, इथं झोपला असेल, ते चोर इथं आले, त्याचं कामरून घेऊन झोपले, तर त्या चोरासकट त्या साधूला मारलं जातं. ही नुसतं नाडला म्हणजे त्यानं संगत केली नाही, पण नुसतं चोरी करणारी हरामखोर लोक त्याच्या येऊन नुसती पडून राहिली तर त्या साधूला काय करावं लागलं?